भूमिका बजावल्यानंतर बापूंनी मराठवाडा मुक्ती संग्राम, संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम, महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न इत्यादी चळवळीमध्ये अग्रणी राहून काम केले.
हां हां.
तसेच बापूंनी जीवनभर शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेचं राज्य यावं याकरता अविरत जीवनभर संघर्ष केला. बापूंनी केलेला जीवनभराचा संघर्षच आता इथे आपल्याला बापूंच्या जीवन दर्शनच्या माध्यमातून पाहायला मिळतो.
बरोबर.
हे गेले बापूंचं बालपण आहे. पूर्वी कुंडलचा आमच्या संस्थानामध्ये समावेश असायचा. त्या काळची बहुतेक जनता ही अशी शेतीवरतीच आपली गुजराण करत होती. ती त्या काळची सामाजिक अवस्था.
बरोबर.
अस्पृश्यता खूप पाळली जात होती. बापू ज्यावेळेस 6-7 वर्षाचे होते त्यावेळेस बापूंच्या आयुष्याला असाच एक कलाटणी देणारा प्रसंग घडला होता. त्याची माहिती आता या ॲनिमेशन फिल्ममध्ये.
त्यांचा सांभाळ केला.
घाणा होता. एका लयीत येणाऱ्या घाण्याच्या आवाजाची बापूंना गंमत वाटली. तेल घाण्याच्या माळ्याच्या मेढीला कान लावून ते तो आवाज ऐकू लागले. एका लयीत घाणा फिरत होता. छोटे बापू आवाज ऐकण्यात तल्लीन होते. एवढे त्यांच्या डोक्यात दांडक्याचा जोरात मार बसला. वेदनेने बापू कळवळले. डोक्यातून जोरात झिंझिण्या येत होत्या. त्यांनी वर पाहिलं. शेंगा घाण्यात ढकलण्यासाठी माचणावर चढलेला गिरणी मालक रागाने आणि तुच्छतेने पाहत होता. रडतच छोटे बापू आईकडे पोचले. पोराच्या डोक्यावरचं टेंगूळ पाहून आई कासावीस झाली. सगळे लाड पाटील एकत्र जमून जाब विचारण्यासाठी गिरणीकडे धावले. बापूंना का मारलं होतं माहितीये? त्यांच्या कपड्यांवरून त्या उच्चवर्णीय गिरणी मालकाला ते अस्पृश्यातले वाटले आणि त्यांचा स्पर्श झाला तर विटाळ होईल म्हणून. गिरणी मालक आता याचना करत होता, पण या झिंझिण्या बापूंच्या मनात कायमच्याच घर करून गेल्या. त्या आघाताने आजूबाजूच्या जनसामान्यांच्या मूक वेदनेची प्रखर जाणीव त्यांना झाली. मी पाटलाचा पोर असून देखील माझ्या वेशामुळे मला जर अशी तुच्छ वागणूक मिळत असेल तर माझ्या जागी खरंच एखादा अस्पृश्य मुलगा असता तर त्याला किती यातना भोगाव्या लागत असतील? या प्रश्नांनी त्यांच्या काळजाला घरं फोडली आणि अशा अमानुष चालीरीती नाकारायच्या याचं बीज तिथेच त्यांच्या मनात रुजलं.
हे असं
बरोबर.
त्याचं लक्षात येतं.
कुंडलच्या कोंबेश्वर महादेवाच्या देवळामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रात्रीची कार्यशाळा चालत होती. रात्रीच्या कार्यशाळेमध्ये शालेय शिक्षणाबरोबरच देशभक्तीचे हे धडे दिले जायचे. क्रांतिसिंह नाना पाटील, ग. दि. माडगुळकर, साने गुरुजी यांची व्याख्यानं देखील या रात्रीच्या कार्यशाळेमध्ये आयोजित होत होती.
बापरे.
देशभक्तीचे बाळकडू बापूंना इथूनच मिळाले. ते पुण्याचे आयुर्वेदिक कॉलेज आहे. कॉलेजमध्ये असतानाचे बापू.
बापू उच्च शिक्षणाच्या दुसऱ्या वर्षाला असतानाच 1942ची चले जावची चळवळ सुरू झाली. त्यानंतर बापूंनी शिक्षण सोडून स्वतःला या चळवळीमध्ये झोकून दिले आणि गांधीजींनी सांगितल्याप्रमाणे चळवळ तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी बापूंनी नंतर कुंडलमधूनच लढा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि बापू कुंडलला परतले. 2 सप्टेंबर 1942ला तासगावच्या मामलेदार कचेरी मोर्चा यशस्वी करण्यात आला. या मोर्चाची जनजागृती करण्याचे मोठे जिकिरीचे काम बापू आणि त्यांच्या सहकार्याने केले. कचेरीसमोर असणारा युनियन जॅक उतरून त्या ठिकाणी तिरंगा फडकवण्यात आला. तसेच त्या मामलेदार अधिकाऱ्याची असणारी टोपी काढून त्यास गांधी टोपी घालावयास भाग पाडले आणि हा मोर्चा यशस्वी झाला. त्यानंतर जिथून वाळवा तालुक्याचं कामकाज चालत होतं त्या इस्लामपूरच्या कचेरी मोर्चा काढण्यात आला. पण या मोर्चावर ब्रिटिश सत्तेच्या पोलिसांनी गोळीबार केला. यामध्ये बापूंचे दोन सहकारी कामेरीचे विष्णू बारबटे आणि किर्लोस्करवाडीचे उमाशंकर पांडे यजमान या दोन स्वातंत्र्य योद्ध्यांना वीरमरण प्राप्त झाले. अशा निशस्त्र चालणाऱ्या मोर्चावर ब्रिटिशांनी गोळीबार केला. पण काही करून ब्रिटिश सरकार अडचणीत आणले पाहिजे यासाठी मग योजना आखल्या जाऊ लागल्या. रेल्वे ट्रॅक उखडणे, डाक बंगले जाणे, टपाल सेवा विस्कळीत करणे अशा प्रकारे ब्रिटिशांना जेरीस आणण्याचा हरसंभव प्रयत्न करण्यात आला. पण बापू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कळून चुकली होती की आता आपण ब्रिटिशांशी विना हत्याराची लढाई लढू शकत नाही आणि हत्यारे खरेदी करायचे म्हटलं तर पैशांची आवश्यकता होती. त्यासाठी पेपेक्षा ट्रेन लुटण्याची योजना आखण्यात आली. पूर्वी हुबळीहून रेल्वे कर्मचाऱ्यांचे पगार वाटप रेल्वे प्रत्येक महिन्याला पुण्याला येत होती, तीच लुटण्याची योजना ठरली. त्यानुसार 18 सहकाऱ्यांच्या मदतीने रुळावरती दगडाचा खिळा रचत छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून केवळ 18 मिनिटांमध्ये त्या काळच्या 19,500 रुपयाची लूट करण्यात आली. आपण ही योजना आखताना प्रत्येक बाबीसाठी लागणारा वेळ विचारात घेऊन योजना आखली. त्या लुटलेल्या 19,500 रुपयाच्या रकमेमधून गोव्यामधून हत्यारे खरेदी करण्यात आली. गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं शासन असल्यास तेथील अधिकाऱ्यांना पैशाची चांगली दरमहा तेथून हत्यार उपलब्ध व्हायची. त्यानंतर चळवळीचा आवाका वाढला आणि पुन्हा पैशाची आर्थिक निकट निर्माण झाली. बापू त्यांच्या 14 सहकाऱ्यांनी धुळे जिल्ह्यातील चिमठाणा या ठिकाणी ब्रिटिशांची मोटरगाडी अडवून त्या काळच्या 5.5 लाख रुपयाच्या खजिन्याची लूट केली होती.
धुळे खजिना.
ही प्रति सरकारच्या कार्यकाळामध्ये सर्वात मोठी खजिना लूट होती आणि या लुटीच्या दरम्यानच बापूंच्या पायाच्या पिंडरीतील एक गोळी आरपार गेली होती. म्हणजे इथे शस्त्र होतं.
धुळे खजिना, धुळे खजिना.
8च्या सुमाराला एक प्रवासी गाडी त्या जाग्याला लागली. थोडासा दृश्य बघून आतला ड्रायव्हर चक्रावून गेला. त्याला गाडी वाटेत थांबवायला लागली. रस्त्याच्या मधोमध दोन दारुडे भांडत होते.
त्यांनी त्या दोघांना रस्त्यातून बाजूला घेतलं. गाडी पुढे निघून गेली आणि त्या दोघांनी हसून एकमेकांकडे पाहिलं. ते होते बापू आणि नागनाथ अण्णा.
बापू नागनाथ
बघता बघता 8-10 गाड्या निघून गेल्या, पण अजून खजिन्याची गाडी काही आली नव्हती. गाडी येते की नाही, त्यांनी रस्ता बदलला का काय, असे प्रश्न डोकं वर काढू लागले. मरणाची तहान लागलेली, पण जवळपास कुठे पाण्याचा बांबूच नाही. खुन्याची शिळेक परत कानावर आली आणि अंगातलं उरलं सुरलं बळ एकवटून बापू आणि अण्णा रस्त्यातून लागले. गाडी अगदी जवळ आली, पण थांबली नाही. गाडी थांबली नाही याचाच अर्थ गाडीत खजिना होता. एका दुसटीत दोघंही गाडीवर चढले. बापूंनी रिव्हॉल्व्हर काढून ड्रायव्हरवर गोळीबार केला आणि स्टिअरिंग आपल्या हातात घेतलं. तोवर प्रवासी बनून आलेल्या सहकाऱ्यांनी गाडीतल्या पोलिसांच्या बंदुका हिसकावून घेतल्या. गाडी थांबवून त्यांना बाजूला करण्यात आलं. तेवढ्यात मागून उत्तमरावही पोचले. खजिन्याच्या पेट्या काढून त्या फोडायला सुरुवात झाली. एक न एक क्षण महत्वाचा होता. बापू आणि अण्णा बंदुका रोखून पहारा करत होते. पेट्या फुटल्या. करकरीत नोटा पाहून सगळे क्रांतिकारी मागे उठले.
बंद कर.
धोत्रांच्या खोली करून त्यात पेटीतल्या नोटा भरल्या. या दरम्यान ते पाहत असलेला एक मुलगा जंगलात पळाला.
ओ धोंडी भाऊ, हा राहू दे पोरग जरा या.
तहान व्यक्त करून बापूंनी गोळी मारणं टाळलं. खजिन्यात नुसती चिल्लरच 25-30 हजारांची होती. एवढं वजन घेऊन पळणं तर शक्य नव्हतं, म्हणून ते तिथेच ठेवलं. बांधलेली गाडगुली आणि 3 रायफली घेऊन बापू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जंगलात धूम घातली. पुढचा रस्ता अजून काही दूर, बरंच अंतर पायी कापायचं होतं.
सत्यासाठी सुखी लुटावा सत्तेचा पैसा, शिवरायांनी घालून दिला मलाच हायसा. सत्यासाठी सुखी लुटावा सत्तेचा पैसा.
रस्त्यातल्या एका विहिरीतलं पाणी पिऊन पळसाच्या झाडाखाली सरत जण विसावत होते. बापू मात्र सावध होते. त्यांना पूर्वेच्या बाजूने साधारण 200-400 लोकांचा खवळलेला जमाव येताना दिसला. त्या गुंडांनी घात केला होता.
परत सगळ्यांनी जीवाच्या आकांताने पळायला सुरुवात केली. तळपायाला आलेले फोड फुटून जखमा झाल्या होत्या. अंगातली शक्ती जवळपास संपुष्टात आलेली. चढाला जोरात पळणं शक्य नव्हतं आणि पाठलाग करते तर ताज्या तवाचे. जमावासहित आलेल्या पोलिसांनी 5च्या सुमाराला गाठलंच. एकच धुमश्चक्री उडाली. जमाव पुढे सरकत होता, पण हल्ला करायला धजावत नव्हता. गोफणीतले दगड जवळ येऊन पडत होते. दोन्हीकडून गोळीबार सुरू झाला. हे पाहून बापू आणि सहकाऱ्यांनी परत पळायला सुरुवात केली. आता अंधार पडायला थोडाच वेळ होता. आपण पाहिलेला हा शेवटचाच सूर्यास्त. बापूंच्या मनात विचार चमकून गेला. शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं हे मात्र ठरलेलं.
अण्णा, हे पोलीस काय आपला पाठलाग सोडणार नाही. तू एक काम कर, या समध्यासनी घेऊन पुढे हो. म्या या मेल्यासनी बघतोच. नाही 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 बापू, म्या तुला सोडून कुठं जाणार नाही. आपण दोघं लढू. दोन बंदूक आहेत आपल्याकडे. अहो, आईला का तुम्हाला माहित आहे? मी थांबतो तुमच्या बरोबर. यांना पाठवा पुढं. अरे पण
अण्णा ठाम होते. उत्तमराव पाटील आणि धोंडीराम माळीही सोबत थांबले. कष्टाने मिळवलेला खजिना वाचवणंही महत्वाचं होतं. रावसाहेब कळके, अण्णा पाटील, किसन मास्तर आणि शंकरभाऊ माळी यांच्याकडे नेहमी कानकोडी ठेवून बापूंनी त्यांना पुढे पाठवलं. समोर मोठा हत्यारबंद जमाव आणि इकडे मात्र बापू आणि त्यांचे तीन सहकारी.
अण्णा, लागली का रे? गार झालं. माराच्या पाहिजे होता.
गार होऊन आलेली एक गोळी नागनाथ अण्णांच्या खांद्यावर अडकली. हे पाहून बापू पुढे सरसावले. त्यांच्या गोळीने एका पोलिसाचा वेध घेतला. मागे वळून उरलेल्या गोळीची मागणी करणाऱ्या बापूंच्या पिंढरीतनं एक गोळी आर पार गेली. बापू कळवळले. दोन पोलीस पडले तसा चमत्कार झाला. या अचाट वीरांना घाबरून जमाव आणि पोलीसही पळाले. धुळे खजिना लूट यशस्वी झाली होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
It is good quality.
इथे फोटो काढ. ते काढ. फोटो काय ते काढ.
काढा काढा, नंतर द्या.
तिने शूटिंग केले.
बिझी आहे.
या की सगळेच पोस्टर होते मागचे पुढचे. या सर, पुढे बघा.
आत्ता मी ह्यांनाच फोन केला होता, म्हणजे जातील म्हणजे सुट्टी म्हणून.
मी माजी सहसचिव होतो आणि कौतुक म्हणजे आता भारत मातेला आयुष्य अर्पण केलेलं आहे. हे जे विद्या करतात ना, तप सेवा सुमिरन, ती 157 कोटी लोकांपर्यंत पोहोचवायची, त्याची मी शपथ घेतली. आणि हे भारत माता मला दाखवत आहे, तुम्ही लोक नाही.
क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेला हा प्रति सरकारचा सुरुवातीचा प्रभाव आणि प्रसार. पूर्वी हा दक्षिण सातारा जिल्हा असायचा आणि कुंडल हे प्रति सरकारच्या राजधानीचे केंद्र बनले.
हो.
मग त्या काळचे जे गावचे कुलकर्णी, पाटील, सावकार, गावगुंड लोक असायचे ते गोरगरीब जनतेला नाहक त्रास देत होते. पुन्हा अबलेला तिचा नवरा नांदवून घेत नव्हता. पुन्हा गरीबावर गावगुंडांनी जबरदस्ती केली असेल तर पुन्हा शेतकऱ्याची जमीन सावकाराने हडप केली असायची.
बरोबर.
त्या काळी पंचकृषीमध्ये प्रति सरकारचं नाव दुमदुमू लागलं होतं. गावोगावी भूमिगतांचे गट निर्माण झाले होते. बापू आणि त्यांच्या सहकार्याने गुन्हेगारांना उघडपणे दंड देण्यास चालू केलं. वाडावरून धिंड काढली जायची, पत्री मारली जात होती. पत्री सरकार अशी त्या काळी प्रति सरकारची ओळख होती. गुन्हेगारांचे दोन्ही पाय गोट्याजवळ बांधून त्यांच्या तळव्यावरती काठीने फटके दिले जायचे. गुन्हेगारांमध्ये एक वेगळंच भय पसरलं होतं. त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण त्या काळी फार कमी झालं होतं. तसेच त्या काळी गावागावामध्ये गटबाजी देखील खूप होती. या सर्वांच्या मध्ये देखील बापू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी समेट बांधून सर्वांना न भावण्याच्या शब्द संपूर्ण गावासमोर देण्यात आले. त्यानंतर प्रति सरकारभोवती एक सकारात्मक ऊर्जेचा वलय निर्माण झाला आणि सगळीकडे शांतता नांदू लागली. लष्करी प्रशिक्षण केंद्र. कुंडलमध्ये तुफान सैनिकांना प्रशिक्षण दिले जायचे. कवायत, मर्दानी खेळ, बंदूक चालवायचा प्रशिक्षण असं प्रशिक्षणाचं स्वरूप होतं. समाजातील कोणताही तरुण यामध्ये सामील होऊ शकत होता. फक्त परीक्षार्थीला एक परीक्षा द्यावी लागायची. परीक्षार्थी सक्षम आहे की नाही पाहण्यासाठी त्याच्या हाताला एक जोरदार काठीचा आघात केला जायचा. जो उकच न करता आघात सहन करेल त्यालाच यामध्ये सामील केलं जातं. असे 10,000 तुफान सैनिक प्रशिक्षण देऊन तयार करण्यात आले.
बापरे.
हे जनता न्यायालय. जनतेवरच्या अन्यायाचा रात्रीच्या वेळेस पारावरती न्यायनिवाडा चालत होता. प्रति सरकारच्या काळात स्वतंत्र अशी न्यायव्यवस्था असायची. ठराविक एका गावामध्ये ही जनता कोर्ट भरत असे. आजूबाजूच्या 8-10 गावचे 5-10 हजार लोक एकत्र जमायचे. गुन्हेगारांची एक काळी यादी तयार केली जायची, त्याला ब्लॅकलिस्ट म्हटलं जायचं. गुन्हेगारांच्या गुन्ह्यांचा पाडा वाचून त्यांना दंड किंवा शिक्षा ठोठावण्यात येत होती.
चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी सातारा बाहेर संघटन करण्याची सर्व जबाबदारी बापूंनी स्वतः घेतली. कोल्हापूरच्या तालमीतील 2000 पैलवानांना स्वातंत्र्याची दीक्षा देऊन स्वातंत्र्य चळवळीमध्ये सामील करून घेण्यात आले. खानदेश, विदर्भ, मुंबई, बेळगाव जे ठिकाणी कोल्हापूरच्या तालीम संघाप्रमाणे तालीम संघ आणि युवक संघ स्थापन करण्यात आले. मराठवाडा सोडला तर ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली होती. करोड रुपयांच्या सावकारांच्या हुंड्या जाळून हजारो शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात आलं. बापू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जेव्हा पाचगणीमध्ये असताना गांधीजींची भेट घेतली होती, तेव्हा तुम्ही लढत राहिला, तुम्ही गुलाम बनला नाही असं गांधीजींनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान ब्रिटिशांनी या चळवळीची अक्षरशः हपकी खाल्ली होती. देश सर्वांना स्वतंत्र होण्यापूर्वी 700 ते 750 खेडेपाडे स्वतंत्र करण्यात आले. बापू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न ब्रिटिशांनी केले, पण शेवटपर्यंत बापू आणि त्यांचे सहकारी कधीही ब्रिटिशांच्या हाती लागले नाही. बापूंना पकडून देणाऱ्याला इंग्रजांनी 500 रुपयेचा इनाम ठेवला होता, त्या काळचे 500 रुपये. पंडित जवाहरलाल नेहरूंनी भाषणादरम्यान प्रति सरकारची चळवळ ही देशभक्तीची आणि क्रांतिकारकांची चळवळ असल्याचं गौरवोद्गार काढले. ही सातारा प्रति सरकारची रचना. यामध्ये भूमिगत दल, तुफान दल, आघात दल असं त्रिस्तरीय सैन्य संघटना असायचं. तुफान दलामध्ये त्या काळी 200 शाखा होत्या. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी 400 प्रशिक्षित दलप्रमुख असायचे. भूमिगत संघटन यंत्रणेमध्ये 100 ते 125 भूमिगत सामील असायचे. प्रति सरकारच्या कारभाराचा कोणता जर निर्णय घ्यायचा असेल तर सर्वांना विश्वासात घेऊनच निर्णय घेतला जायचा. तुफान दलाचा प्रसार इतक्या झपाट्याने झाला की तुफान दल अपुरं पडायला लागले. त्यातून एक नवीन दलाची निर्मिती झाली, त्याचं नाव आघात दल. नावाप्रमाणेच आघात करायचे काम या आघात दलाचं असायचं. यामध्ये सर्वात विशाल आणि कठोर मन असणाऱ्याला सामील केलं जायचं. जनता न्यायालयामार्फत जनतेवरच्या अन्यायाचा न्यायनिवाडा चालायचा. क्रांतिकारी पंचायतीमार्फत गावोगावी स्वच्छतेचे कार्यक्रम, सावकारकीचे निर्मूलन, गुन्हेगारीचे उच्चाटन, एक गाव एक पाणवठा, जमिनीचे फेरवाटप असा पंचसूत्री कार्यक्रम हाती घेण्यात आला. या सातारा प्रति सरकारच्या तुफान दलाचे बापू फील्ड मार्शल होते. त्यांच्या अंडर एक कॅप्टन असायचे. प्रत्येकाला अशी एक जबाबदारी असायची, कवायत कोण घेणार, मग शस्त्र शिक्षण कोण देणार, फौजी कोणाकडे असणार, अशी ही सातारा प्रति सरकारची रचना.
आम्ही बाहेर कुठून आलोच नाही.
कुंडलचे प्रमुख स्वातंत्र्य सैनिक आहेत. एकूण 116 स्वातंत्र्य सैनिक आहेत कुंडलचे.
बापरे.
महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील एकमेव गाव आहे कुंडल, 116 स्वातंत्र्य सैनिक असणार.
हा बापूंच्या लग्न सोहळ्याचा प्रसंग आहे. बापूंचं लग्न रात्री 12 वाजता रक्ताचा टिळा लावून क्रांतिकारी पद्धतीने सुती हार आणि सुती साडी नेसून कुंडलमध्येच पार पडले. बापूंच्या लग्न सोहळ्याला गदी माडगुळकर, क्रांतिसिंह नाना पाटील आणि वामनराव चोरवडे यांची प्रमुख उपस्थिती होती. बापूंनी भूमिकेत असताना आपलं लग्न देखील एक लढ्याचा भाग असावा आणि तिथील सामान्य जनतेमध्ये एक विश्वास निर्माण व्हावा की आपला पर्यायी प्रतीसरकार स्थापन झालं आहे, म्हणून बापूंनी क्रांतिकारी पद्धतीने लग्न सोहळा घेतला होता तिच्या तिथे शकतो.